हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज आलू पराठा बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या शाळेच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आलू पराठ्याचं पीठ मळायला घेऊयात. इथं एका बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पिठाने आलू पराठ्याला टेक्स्चर छान येतो, फ्लेवरही छान येतो. चवीनुसार मीठ, एक चमचा तीळ ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. आणि मेथी, कस्तुरी मेथी आहे, चुरून घेतली आहे. दोन चमचे तेल टाकायचं आणि हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहे. आपल्या चपातीसारखं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. वरून थोडं तेल लावायचं, म्हणजे जेणेकरून पीठ आपलं कोरडं पडणार नाही. इथे मी सहा उकडलेले बटाटे घेतले आहेत. छोट्या आकाराचे बटाटे आहेत, उकडून घेतले आहेत, त्यांची साल काढून घेतली. आता हे बटाटे मी किसून घेणार आहे. बटाटे किसलेले असले की पराठे लाटायलाही सोपे जातात आणि त्यांचा टेक्स्चरही छान येतो. आपले बटाटे किसून झाले आहेत. आता इकडे एका कढाईमध्ये मी बटाट्याची भाजी परतून घेणार आहे. एक चमचा तेल टाकला आहे. राई, जिरं, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची, लसूण आल्याची पेस्ट आहे टाकलेली. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला परतून घेऊयात. बटाटा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ, हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धने पावडर, गरम मसाला परतून घेऊयात. आलू पराठ्याची भाजी बनवली की आलू पराठ्याला स्वादही छान येतो. कोथिंबीर, एक चमचा आमचूर पावडर आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. आपली भाजी तयार आहे. आता पुढच्या तयारीला लागूयात. इथे आपलं पीठ मऊ झालेलं आहे. आता याचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. पोळपाटला कॉटनचा रुमाल बांधलेला आहे, जेणेकरून पराठा चिटकला नाही पाहिजे. गोळा घ्यायचा एक, पीठ लावून घ्यायचं आणि त्याची अशी छोटी छोटी लोई तयार करून घ्यायची. भाजी टाकून घेऊयात आणि प्रेस करून त्याला दाबून दाबून भाजी गोळा तयार करून घ्यायचा. वरचं पीठ काढायचं नाही, तेही तिथेच दाबून गोळा बनवून घ्यायचा. पीठ लावून घेऊयात. त्याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून ती आपली बटाट्याची भाजी सर्वत्र पसरली पाहिजे.
पीठ लावून लाटून घ्यायचं. इकडे तवा तापलेलाच होता आपला. पराठा टाकून घेऊया आणि मोठ्या गॅसवर पराठा शेकून घ्यायचा. परतून घेऊयात. तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे तेल नसेल तर तुम्ही बटर, तूपही लावू शकता. आणि अशा प्रकारे पराठा छान शेकून घ्यायचा. आपला पराठा तयार आहे. तुम्हाला मी अजून एक वेगळा पराठा दाखवते. तुम्ही अशा पद्धतीने ही पराठा बनवू शकता. एका गोळ्याचे दोन गोळे तयार करून घ्यायचे आणि त्याची छोटी छोटी अशी पुरी तयार करून घ्यायची. लाटून घ्यायचं. दोन्ही गोळे छोटे छोटे आकाराचे लाटून घ्यायचे, त्यांची पुरी बनवायची आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी टाकून घ्यायची आणि त्याला अशी पसरून घ्यायची बटाट्याची भाजीला. वरून दुसरी पुरी ठेवायची आणि त्याला त्याच्या कड्या व्यवस्थितरित्या दाबून घ्यायच्या. पीठ लावून लावून दाबायचं म्हणजे भाजी बाहेर पडणार नाही. तुम्ही अशा प्रकारे हे पराठा बनवू शकता. खूप छान होतो, अप्रतिम पराठा होतो. पीठ लावून घेऊयात आणि लाटून घ्यायचं. आपला पराठा लाटून झाला आहे, शेकून घेऊयात. तुम्ही बघू शकता पराठा किती छान प्रकारे लाटला गेला आहे. भाजीही आपली बाहेर आलेली नाही आहे. तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माय कुकिंग किचन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपला पराठा किती सुंदर झालेला आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप छान आणि अप्रतिम लागतो. चला तर मग मंडळी, बाय बाय.